पुकार पिंपळे धुमाळ धीरज रामगुडे. बघा इथं हा बरोबर, इथं काल मी नव्हतो, इथं आकडा चुकीचा झालाय. रोहन गव्हाणे या, बरोबर लक्षात आणून दिलं.
सर्व देणगीदाते आणि गॅलरी सौजन्य लाभलेल्या सन्माननीय देणगीदारांचा
चला रोहन, हातवरती करा रोहन, शबास. नाहोरा गावचा छोटा पैलवान.
गॅलरी सौजन्य लाभलेल्या आणि सर्व सन्माननीय देणगीदारांचा सत्कार या ठिकाणी 6 वाजता बरोबर संपन्न होणार आहे. सर्वांनी उपस्थित राहावं, आयोजकाच्या वतीनं नम्र अशी विनंती. शिरूर केसरी राजेंद्रजी गणेशजी सासवडे, राजेंद्रजी बोर्डे आपले या ठिकाणी या शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं केंदूर नगरीमध्ये मनपूर्वक स्वागत.
जोडी जोडी डाव पहा, जोडी डाव, सुंदर जोडी बांधली या. आहेत ना जिगरबाज. वाह, बगलटूप मारली पहा. लगेच दोन गुण कसे दिले जातात तेही लक्षात घ्या. ए बाळा, एकानं कोचिंग करा, तू छोटा साईडला सर बाळा, एकानं करा, आपला आवाज आपल्या पैलवानापर्यंत गेला पाहिजे. काय नजरेला नजर आहे. वा, आणि एकेरी स्पट काढला तिथंच दुहेरी. हो, असे कसेही फिरतात, याला म्हणतात चुरस. अशी चुरू. वा,
घनश्यामजी गाडेकर उद्योजक, माननीय प्रशांत गाडेकर साहेब आयकर आयुक्त कोल्हापूर विभाग यांचे बंधू आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
दोन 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 मिनिटाचे दोनच राऊंड, 30 सेकंदाची मध्ये विश्रांती असते. निर्णायक फेरी.
सामाजिक कार्यकर्ते आदरणीय बाळासाहेबजी साकोरे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, स्वागत.
ऐका, 6-6 दोघांचेही 6-6 समान, कुणीच कोणाला कमी नाही. आता बघूया काय कुस्ती चालली मंडळी. ओ ढाक दोघही, ओ बापरे बाप, टाळ्यांचाच कडकडाट झाला न सांगता. सांगावंच लागत नाही इथल्या मंडळींना, इतके दाद देणारी मंडळी आहेत, दादच द्यावी लागते. आपण आपल्याच कौतुक करायचं, हे आपली पोरं आहेत, कोण जिंकला कोण हरला याच्याशी मतलब नाही. दोन्ही पैलवान आपलेच. हे वैभव आहे शिरूर तालुक्याचं, कोणत्या गावचा कोणत्याही गावचा असू द्या, परंतु अखंड शिरूर तालुक्याचं हे वैभव. ओ
अरुणजी ताथवडे व संजीत ताथवडे या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. दीपकजी साकोरे आपलंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
अख्खं स्टेडियम या पोरांनी जागृत केलं, सगळ्यांच्या नजरा तिकडच. 14 लाल 14 निळा 8. वा, गुणांचा पाऊसच पडतोय या. ढाक दमछाक झाली बघा, दसरंग फिरतोय कसा. वा, ओ येला म्हणता, टाळ्या वाजवा की राव जरा आता. 16-9, काही घडू शकतं, कुछ भी हो सकता है. 15 सेकंद अखेरचे. वा, काय प्रयत्न आहे पोराचा. दोघ दोघ, वा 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 रे वा, ओ शबास.
बोर्डाकडं पण लक्ष आहे त्याचं, पॉइंट किती येते निळ्याचं. आता वेळ संपली, पर्याय नाही. संपलेल्या कुस्तीमध्ये हा रोहन गव्हाणे का, रोहन गव्हाणे विजयी. आणि संस्कार खरोखर चांगला खेळला, संस्कारचंही अभिनंदन आहे, कौतुक आहे. चला 45 किलो.